मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीपाचा हंगाम जवळ येतोय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि शेतकरी राजाची सध्या शेतीच्या कामांची लगबग या ठिकाणी सुरू झालेली आहे. बहुतांश मिरचीची जी काही आहे तर ती लागवड झालेली आहे आणि खतांचा डोस देण्याची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर जे काही आपले खरीपातील पिके असतील तर त्यांच्यासाठी खत भरून ठेवण्याची वेळ सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. आणि त्याच संदर्भातला एक महत्त्वाचा अपडेट आपण आज घेऊन आलेलो आहोत, एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांसाठी आज घेऊन आलेलो आहोत की ज्यामध्ये आपण खतांचे दर या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून शासकीय योजना असतील किंवा नवनवीन माहिती असेल या संदर्भातली पूर्ण माहिती आपल्याला सगळ्यात अगोदर या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, खरीपाचा हंगाम जवळ येत आहे आणि या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या माध्यमातून खते, बियाणे यांची खरेदीची लगबग या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती सध्या शेतकऱ्यांना खतांचे वेगवेगळ्या ग्रेडनुसार भाव नेमके काय आहेत हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बाजारात असलेल्या वेगवेगळ्या ग्रेडनुसार खतांचे सध्याचे भाव काय आहेत हे सर्वसाधारण भाव जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. खतांचे सर्वसाधारण भाव आपल्याला या ठिकाणी पुढील प्रमाणे दिसून येतील. परंतु ही खते खरेदी करत असताना कंपन्यांच्या माध्यमातून, दुकानदाराच्या माध्यमातून जी काही लिंकिंग प्रक्रिया आहे तर ती अवलंबली जाते की ज्यामुळे शेतकऱ्यांना नको असलेली खते देखील खरेदी करावी लागतात आणि नको असलेल्या दरामध्ये करावे लागतात. या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना खते खरेदीमध्ये खूप मोठा फटका देखील सहन करावा लागतो. यामुळे शासनाच्या माध्यमातून दरांच्या नियंत्रणाबरोबर या लिंकिंग प्रक्रियेवरती सुद्धा कुठेतरी अंकुश ठेवणं गरजेचं आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया नेमके काय आहेत दर. मित्रांनो, यामध्ये युरियासाठी जर आपण बघायला गेलो तर सबसिडी वजा करता 200 रुपये 50 पैसे प्रति बॅग 45 किलोच्या बॅगसाठी हा दर या ठिकाणी आकारला जातो. त्यानंतर DAP 184600 साठी 1350 रुपये इतकी रक्कम त्या ठिकाणी आकारली जाणार आहे. त्यानंतर जर बघायला गेलो तर MOP 00600 साठी 1655 ते 1700 रुपये एवढा दर आकारला जातो. NP च्या 242400च्या बॅगसाठी 1500 ते 1700 रुपये प्रति बॅग या ठिकाणी इतका दर आकारला जातो. NPS 242408 1600 रुपये दर इतका आकारला जातो. त्यानंतर NPS 202013 जी काही बॅग आहे तर त्याच्यासाठी 1200 ते 1400 रुपये या ठिकाणी दर आकारला जाणार आहे. NPK 191919 साठी 1650 रुपये, NPK 102626 साठी 1470 रुपये, NPK 123216 साठी 1460 रुपये, NPK 143514 साठी 1700 रुपये, NP 14280 साठी 1700 रुपये, NP 202000 साठी 1300 रुपये, NPK 151515 साठी 1470 रुपये, NPS 1620013 ची जी काही बॅग आहे तर ती 1150 ते 1470 रुपयापर्यंत आपल्याला ठिकाणी मिळणार आहे. NPKची 1616060 ची जी काही बॅग आहे तर ती 1375 रुपयांना, NP 282800ची जी काही बॅग आहे तर ती 1700 रुपयांना. AS 20 म्हणजेच 50023ची जी काही बॅग आहे तर ती 1000 रुपयाला. NPKS 15151509ची जी काही बॅग आहे तर ती 1450 ते 1470 रुपयांना या ठिकाणी मिळणार आहे. MPK 17साठी 1210 रुपये प्रति बॅग. NPK 182121साठी 40 किलोच्या बॅगसाठी 1800 रुपये. NPK 92440च्या बॅगसाठी 1900 रुपये एवढा दर आकारला जात आहे. तर सिंगल सुपर फॉस्फेट SSP म्हणजे दाणेदार 016011साठी 530 ते 590 रुपये प्रमाणे या ठिकाणी दर आकारला जाणार आहे. तर मित्रांनो, याचबरोबर सध्याचे हे सर्वसाधारण खतांचे दर आहेत. यामध्ये सध्या तरी कुठलाही बदल या ठिकाणी करण्यात आलेला नाही. जर यामध्ये काही वाढ किंवा काही कपात झाली तर या संदर्भातील नवीन काही जर अपडेट आले तर ते अपडेटसुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास तरी खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवरती या दरामध्ये तुम्हाला सध्या मार्केटमध्ये खतं उपलब्ध आहेत आणि या दरामध्ये आपल्याला या ठिकाणी खतं मिळणार आहेत. मित्रांनो, हे होते खतांचे दर जे की आपण बघितले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवाला खरीप हंगामासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. ईश्वराच्या चरणी हीच प्रार्थना की पाणी पाऊस चांगला असू दे आणि शेतकऱ्यांचं पीक भरघोस या ठिकाणी होते. धन्यवाद.